Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट. शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव इथे सशस्त्र दरोडा घालणारे पाच आरोपी दोन लाख एकोणपन्नास हजारांच्या मुद्देमालासह अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद केलेत. चापडगाव येथील कमलेश वाल्हेकर यांच्या घरी एकवीस डिसेंबर रोजी रात्री एक ते दोनच्या दरम्यान ते कुटुंबासह घरामध्ये झोपलेले असताना चोरट्यांनी घरामध्ये प्रवेश करून चाकूचा धाक दाखवून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल, मोटरसायकल असा एकूण एक लाख आठ हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. तसेच आखेगाव येथील अभय पायघन यांच्या घरी चोवीस डिसेंबरच्या मध्यरात्री चोरट्यांनी प्रवेश करून मंगल पायघन तसेच रामकिसन काटे यांना शस्त्रानं मारहाण करून पन्नास हजार रुपये चोरून नेले होते. या दोनही घटनेच्या बाबत शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात स्थानिक गुन्हे शाखेनं बीड जिल्ह्यामधील दीपक पवार, नितीन चव्हाण, गोविंद पवार, किशोर पवार, राजेश भोसले यांना जेरबंद केलंय. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, हेड कॉन्स्टेबल मनोहर गोसावी, दत्तात्रय गव्हाणे, संतोष लोंढे, रवींद्र कर्डिले, संदीप चव्हाण, संदीप दरंदले, फुरकान शेख, संतोष खैरे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, शिवाजी ढाकणे तसेच रवींद्र घुंगासे, सागर ससाने, रोहित येमूल, आकाश काळे, किशोर शिरसाट, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड, उमाकांत गावडे, अरुण मोरे यांनी ही कारवाई केली आहे.
शेवगाव तालुक्यातील चापडगाव आणि आखेगाव या दोन गावांमध्ये शेतवस्तीवरती पायघन कुटुंब यांच्या घरी साधारण सात आठच्या संख्येने अ, काही चोर आलेले होते. साधारण रात्री एक वाजेच्या सुमारामध्ये त्यांनी घरात प्रवेश करून आणि फिर्यादी यांना मारहाण करून त्यांच्या अ, मोबाईल, रोख रक्कम साधारण सत्तर ते ऐंशी हजार रुपये आणि अ, गॅस शेगडी आणि शेळ्या असा मुद्देमाल चोरून घेऊन गेलेले होते. सदर गुन्ह्याचा तपास अ, शेवगाव पोलीस स्टेशन करत असतानाच अ, स्थानिक गुन्हे शाखेनेही अ, हा तपास सुरू केलेला होता. एकंदरीत अ, गुन्ह्याची पद्धत आणि आरोपींची माहिती घेता गुन्ह्यात अ, दीपक गौतम पवार, गोविंद गौतम पवार, किशोर दस्तगीर पवार, राजेश दिलीप भोसले आणि त्यांचे साथीदार हे निष्पन्न झालेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेच्या प- पथकाने तिथे आंबट टाकळी, तालुका पैठण येथे जाऊन अ, तिथे छत्र छापा टाकून साधारण याच्यातल्या आठ नऊ आरोपींपैकी पाच आरोपींना अ, ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. त्यांच्याकडनं मोबाईल, गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल तसंच काही रोख रक्कम आणि शेळ्या या जप्त करण्यात आलेल्या आहेत.
शाविद शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.